बीडच्या परळीतील मोंढा भागात दोन गटांमध्ये तुफान राडा झाला होता त्यानंतर दोन्ही जमावानं पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करून घोषणाबाजी केली या प्रकरणात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोंढा भागात व्यवसाय करण्याच्या जागेवरून या दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती आणि यावरूनच परळीत काही काळ तणाव देखील निर्माण झाला होता काल या ठिकाणी मार्केटमध्ये मोंडा चौकामध्ये बागवान जे फळ विक्रेते त्यांच्यात आणि हे कुंभार समाजाचे खण विकत होते त्यांच्यामध्ये बसण्या जा जागेवर त्या वादावरून वाद झाला त्या ठिकाणी मार्केट त्यामुळं थोडा गडबड झाल्यामुळं मार्केटमध्ये थोडी गोंधळ झाला आणि तो वैयक्तिक वाद होता त्याच्यामध्ये त्या कुंभार समाजाच्या माणसाला मार लागला आहे दवाखान्यात ॲडमिट केलेला आहे त्याच्या फिर्यादीने पंधरा ते वीस लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे त्याने त्याची नावं सांगितली नाही परंतु त्याची अनोळखी लोकार गुन्हा दाखल झालेला आहे त्यानंतर पोलीस स्टेशनच्या या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही गटाचे एक शंभर शंभर लोकं येऊन या ठिकाणी घोषणाबाजी केली त्यामुळं आम्ही सी सी टी व्ही फुटेज चेक करून त्यातले तीस आरोपी निष्पन्न केले आहेत आणि शंभर लोकांवर एक गुन्हा दाखल केलेला आहे ती आरोपी निष्पन्न करून त्यातल्या अकरा आरोपीला आम्ही आज अटक पण करून कोर्टात हजर केलेला आहे बाकी आरोपी अजून सी सी टी व्हीमध्ये पाहून त्यांची नावं निष्पन्न करून त्यामध्ये आम्ही त्यांना अटक करणार आहोत सोशल मीडियावर जर कुणी काही चुकीची पोस्ट टाकली ह्या पण सोशल मीडियावर आमची मॉनिटरिंग आहे त्याच्यामध्ये कुणी जर काही चुकीची पोस्ट केली काही भडकाव पोस्ट केली त्याच्यावरही आम्ही लक्ष आहोत त्याच्यावरही आम्ही कडक कारवाई करणार आहोत यामध्ये जो कोणी परळी शहरामध्ये कोणत्याही समाजाचा असो कोणत्याही पक्षाचा असो अशांतता पसरवण्याचा प्रयत्न कर करील त्याच्यावर आम्ही कायदेशीर कडक कारवाई करणार आहोत त्या अनुषंगानं आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक मॅडमच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण शहरामध्ये पोलिसाचं पथसंचलन केलेलं आहे त्यानंतर आम्ही सर्व शहरातील सर्व जातीधर्माच्या पत्रकार बंधूंना पोलीसमध्ये बोलावून शांतता समिती बैठक घेऊन आम्ही शांततेचं आवाहन केलं आहे की या ठिकाणी माझी परळीकर नागरिकांनाही विनंती आहे की आपण आपले दैनंदिन व्यवहार सुरळीत करावेत कोणीही बडकाव बोलू नये किंवा अफवा पसरू नये सध्या प्रवेश शांतत आहे पोलीस बंदोबस्त लावलेला आहे पोलीस फोर्स भरपूर बाहेरून घेतलेला आहे आणि या ठिकाणी जर कोणी अशांत पसरायचा किंवा आपोआप पसरायचा प्रयत्न केला त्याची गळ किल नाही ना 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 त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल